रोल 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 जल्दी टाइम. रोल. बावनकुळे जी, बारह जून को कांग्रेस Maharashtra में मशाल रैली निकालने वाली है, लोगों को जागृत करने के लिए दो हज़ार चौबीस के जो इलेक्शन में चुनाव के लिए उसके मुद्दे पर।
कांग्रेस पार्टी झूठ और फरे झूठ और फरेब का खजाना है. फिर एक बार जनता में झूठ फैलाने का काम करने का उनका प्रयास है, लेकिन अब Maharashtra की जनता जान चुकी है कि राहुल गांधी और उनके चेले चपाटे केवल चुनाव संभ्रम करना जीतना चाहते हैं, संभ्रम करके जीतना चाहते हैं. अब Maharashtra में ये नहीं होगा. हमारे नेता माननीय मुख्यमंत्री जी ने राहुल गांधी का जो पूरा आरोप था, उनने जो एक लेख लिखा था, उसका उत्तर उन्होंने आज दे दिया है. मुझे लगता है वो पर्याप्त है. और जसं माननीय देवेंद्रजींनी सांगितलं, लेखाचं उत्तर लेखानी, माननीय देवेंद्रजींनी याचं उत्तर दिलेलं आहे. पूरे उन्होंने इस बात के लिए अभी Maharashtra और देश में सारी चीजें लोग जान चुके हैं.
क्या लगता है, इस मशाल रैली से कोई इम्पैक्ट पड़ेगा कांग्रेस का?
देखिए, मैं कल भी बोल चुका हूँ, परसों भी कहा और आज भी कहता हूँ, Maharashtra की और देश की जनता विकास के साथ. मोदी जी ने विकसित देश का संकल्प किया है, विकसित भारत का संकल्प किया है और हमारे देवेंद्र जी ने विकसित Maharashtra का संकल्प किया है. ये संकल्प लोग चाहते हैं, ये संकल्प के साथ लोग जाना चाहते हैं, ये संकल्प के साथ लोग जुड़ना चाहते हैं. इसलिए मुझे लगता है अब बात विकास की होगी, विकसित भारत की होगी और सर्वोत्तम भारत, विश्व में सबसे मजबूत भारत निर्माण की बात होगी. उसके लिए लोगों का वोट जाएगा. इसके बाद का जो भी चुनाव होता है वो डेवलपमेंट के लिए होगा, चाहे कारपोरेशन का हो, चाहे नगर पालिका हो, चाहे जिला पंचायत का हो. अब कोई भी इस देश की जनता को गुमराह नहीं कर सकता और Maharashtra की जनता तो जान चुकी है लोकसभा में, Maharashtra की जनता लोकसभा में जान चुकी है कि किस प्रकार से गुमराह करके वोट लिए जाते हैं. आणि जो झूठ फैलाया गया था कि माननीय मोदी जी संविधान बदलने वाले हैं, माननीय मोदी जी आरक्षण बदलने वाले हैं, माननीय मोदी जी आदिवासी का आरक्षण निकालने वाले हैं, जिस प्रकार से झूठ फरेब की बात की थी लोगों ने, वो समय एक बार उनको वोट देकर उन लोगों को ये समझ गया कि हमारा वोट गलत हो गया और दोबारा विधानसभा में जनता ने उसकी सारी भरपाई निकाल दी. मोदी जी के समय जो जनता को लगा था कि कांग्रेस सही कह रही है, कांग्रेस की तरफ थोड़ा झुकाव था कि कांग्रेस जो बोल रही है वो सही है, लेकिन वो एक संभ्रम था, एक झूठ था, एक फरेब था. वो एक ऐसी दिन थे, वो दिन में कांग्रेस पार्टी एक तूफान ला पाई Maharashtra में कि गलत नैरेटिव का तूफान आया था और वो तूफान में उनको बहुमत मिल गया Maharashtra में. लेकिन Maharashtra की जनता ने पूरा पूरा मोदी जी के चुनाव का जो हमें समर्थन नहीं मिला था वो पूरा समर्थन विधानसभा चुनाव में दे दिया और जनता को लगा कि मोदी जी को साथ देना चाहिए, देवेंद्र जी को साथ देना चाहिए, भारतीय जनता पार्टी महायुति को साथ देना चाहिए. इसलिए तीन करोड़ सत्तावन सत्रह लाख वोट Maharashtra में भाजपा अलायंस को मिले और कांग्रेस पार्टी ने जो झूठ जो झूठ कांग्रेस पार्टी ने लोकसभा में बोला था, झूठ का बदला लोगों ने लिया. कांग्रेस पार्टी दो करोड़ पचास लाख वोटों से दो करोड़ सत्रह लाख वोटों पर आई. तैतीस लाख वोट कांग्रेस पार्टी के कम हो गए. इसका कारण झूठ बोलना था और लोगों ने उसको समझ लिए.
राज ठाकरे.
सर सर मराठीमध्ये अ, काँग्रेस मशाल यात्रा काढत आहे अ, निवडणूक आयोगाच्या कोटी नव्हे तर चौदा हजार कोटींचा निधी वळवला असं.
मी वारंवार सांगतो आपल्याला, कुठल्याही सरकारला, कुठल्याही व्यक्तीला सामाजिक न्यायाचा निधी वळवाचा अधिकार नाही. जो निधी ज्या वर्गाकरता राखीव आहे, अनुसूचित जातीचं बजेट अनुसूचित जातीला आहे, आदिवासीचं बजेट आदिवासीला आहे, ओबीसीचं बजेट ओबीसीला आहे. असं आहे की काहीतरी संभ्रम तयार करून या Maharashtra तल्या, जसं मी सांगितलं, एक सवय झाली आहे विरोधामध्ये एक नेटवर्क तयार करण्याची, विरोधामध्ये नरेटिव्ह तयार करण्याची, ते नरेटिव्ह मध्ये जनतेला संभ्रम तयार करायची. पण आता जनता समजली आहे, खोटारडेपणा आहे. कुठलाही निधी कधी कुठेही वळता करता येत नाही, तो त्याच वर्गाकरता वापरावा लागतो.
सर, नितेश राणेंनी म्हटलं आहे की सर, नितेश राणेंनी म्हटलं आहे की अ, श- मुख्यमंत्री सगळ्यांचे बाप आहेत. अ, शिंदे श- शिवसेनेला अ, टीका करत तर अ, निलेश राणेंनी म्हटलं आहे की अ, नि- नितेश राणेंनी जपून बोलावं. काय वाटतं?
नाही, माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असतात. त्यांनी बोलताना हे बोलायला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख आहेत आणि जो काही अन्याय झाला असेल तो आम्हाला तिथे न्याय देईल, असं बोलता आलं असतं. पण त्या ठिकाणी जे काही अ, अ, थोडा अ, असंवैधानिक किंवा ज्या पद्धतीने बोलणं झालं आहे त्यामुळे थोडी प्रतिक्रिया आली आहे. पण त्या ठिकाणी त्यांचा म्हणण्याचा अर्थ जो होता, म्हणण्याचा अर्थ असा होता की माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहे, राज्याचे नेते आहेत, राज्याच्या सरकारमधलं मुख्यमंत्री हे राज्य चालवतात, त्यामुळं काही अन्याय झाला असेल तर तो दूर माननीय मुख्यमंत्र्याकडून होऊ शकतो, असा बोलण्याचा अ, सूर त्यांचा होता. पण ते बाप वगैरे निघाला आहे, तेवढा एक अ, थोडा अ, त्या ठिकाणी काही मन दुखले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी अ, खरं तर त्याच्याबद्दल थोडीशी मनामध्ये थोडा मनभेद म्हणजे मतभेद निर्माण झाले आहे, मला असं वाटतं.
सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांची अन्नत्याग यात्रा आहे, कसं बघता
काय वाटतं, अ, अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्यात येऊ शकतात?
याबद्दल मला काही माहिती नाही.
अमरावतीमध्ये बच्चू कडू अन्नत्याग
मशाल यात्रा निकाले या कोई भी यात्रा निकाले,
मराठी मराठी.
काँग्रेस मरा काँग्रेस मशाल यात्रा काढतायत, त्यांना त्यांची यात्रा लखलाभ आहे. त्यांना असं वाटतं आहे की लोकसभेच्या वेळी ज्या पद्धतीने खोटारडेपणा करून मोदीजींच्या नावाने मोदीजी संविधान बदलणार आहे, मोदीजीला मत देऊ नका असं लोकसभेत सांगितलं, मोदीजी आदिवासीचं आरक्षण काढणार आहे असं लोकांना खोटं बोलले, मोदीजी मागासवर्गीयांचा त्या ठिकाणी संविधान बदलणार आहे हे खोटं बोलले. मोदीजी बद्दल प्रचंड निगेटिव्हिटी तयार करण्याचं काम काँग्रेस पार्टीने लोकसभेत केलं, त्यांना यश मिळालं. एक आमच्या विरुद्ध तुफान आणण्याचा प्रयत्न केला विरोधकांनी, त्यात ते सक्सेस झाले, त्यांना एकतीस लोकसभा जिंकता आल्या. पण मात्र चार महिन्यातच जनतेला, Maharashtra जनतेला कळलं की काँग्रेस पार्टी झूट आहे, फरेब आहे, काँग्रेस पार्टी ही बेईमान आहे. काँग्रेस पार्टीच्या तेव्हा जे मोदींच्या वेळी, जेव्हा मतदानाच्या वेळी जे बोललं होतं ते खोटं निघालं. मोदीजींनी संविधानाला नतमस्तक होऊन विकसित भारताचा संकल्प केला. मोदीजींनी संविधान हे सर्वोच्च आहे सांगितलं आणि त्यामुळं आदिवासी समाजाच्या बद्दल जो खोटं सांगितलं होतं ते आदिवासी समाजाला खोटं वाटलं की आता काँग्रेस पार्टी आमच्याशी खोटं बोलली आहे. या साऱ्या मोदीजींच्या निवडणुकीमध्ये जे खोटं बोलले त्याचा बदला Maharashtra च्या जनतेने विधानसभा निवडणुकीमध्ये घेतला. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीला तेहतीस लाख मतं काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीचे कमी झाले आणि भाजपा महायुतीचे मतं एकोणसत्तर लाखांनी वाढले, तीन करोड सतरा लाख मतं मिळाले. कारण लोकांनी झूटचा बदला घेतला, लोकांनी मोदीजींच्या विरुद्ध जे खोटं नरेटिव्ह पसरलं त्याचा बदला घेतला आणि विकासाला मतदान केलं. जनतेला हे माहीत झालं की एकीकडे मोदीजी प्रधानमंत्री झाले आहेत आणि दुसरीकडे Maharashtra मध्ये जर महायुतीचं सरकार आलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तर डबल इंजिन सरकार या Maharashtra चं भलं करेल, या Maharashtra ला विकसित Maharashtra करेल. म्हणूनच जनतेने आम्हाला मतदान केलं, म्हणूनच आम्ही या ठिकाणी पुढे गेलो आहे. आणि आता राहिलं पुढचं, आता जनता ही विकासावर मतदान करणार आहे, काँग्रेसच्या खोटारड्या मशाल यादी मशाल यात्रेवर मतदान करणार नाही. हे खोटारडे किती घरोघरी फिरले यांचं काही होणार नाही, कारण S C S T O B C अठरा पगड जाती. आणि आता तर माननीय मोदीजींनी माननीय मोदीजींनी आता तर जातनिहाय जनगणनेचा निर्णय देशामध्ये केला. अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजाची जी मागणी होती की आमच्या समाजाचा प्रत्येकाचं वेगवेगळं जातनिहाय जनगणना करून द्या, ती मान्य केली आणि त्यामुळे अठरा पगड जाती S C S T O B C सारा समाज मोदींच्या मागे उभा आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये आता कोणत्याही निवडणुकीला काँग्रेस कुठल्याही मार्गाने आली तरी भुईसपाट होणार आहे. आम्हाला एकावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मिळाले विधानसभेला, यावेळी पंचावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुतीचे सर्व आमचे नगरसेवक, सर्व जिल्हा परिषद मेंबर, सर्व महापौर, सर्व जिल्हा परिषद आमच्या निवडून येणार आहे.
सर सर राहुल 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 गांधींनी Maharashtra त मॅच फिक्सिंग झालं असं म्हटलं होतं.
राज ठाकरे ने आपको बहुत बहुत बिन समर्थन दिया था, लोकसभा हो या विधानसभा. अभी अभी उद्धव ठाकरे के साथ जा रहे हैं, कैसे देखते हैं अभी ये
निवडणूक आयोगाने राहुल गांधीला फटकारलं.
ये मैंने कल बताया, उसके लिए कल बता दिया.
जो?
सर, राहुल गांधीला निवडणूक आयोगाने फटकारलं कारण त्यांनी म्हटलं होतं की Maharashtra च्या निवडणुकांमध्ये फिक्सिंग झालं आहे.
देखिए, मी आताच मी मगाशीच सांगितलं की राहुल गांधींनी ज्या पद्धतीने Maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या विरुद्ध तुफान उभं केलं होतं, त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आणि माननीय देवेंद्रजींनी आजच्या लेखामध्ये स्पष्टपणे सारे संदर्भ दिले आहेत. कसं कसं या ठिकाणी निवडणूक आयोगाचं गठन झालं, कसं कसं काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी निवडणूक आयुक्त नेमले, त्यानंतर आमच्या सरकार आल्यावर देवेंद्रजींनी आजच्या लेखात आपण जर बघितलं दिसेल, मी त्यावर जास्त जाणार नाही. पण आता ते पुन्हा येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते या ठिकाणी हा प्रयत्न करतात आहे. मला वाटतं यात काही होणार नाही, याच्यात काही तथ्य नाही.
सामाजिक सामाजिक न्याय विभागाचा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचं पुढे येते आहे.
मोदी जी विश्व के डरे हुए नेता है. राणे का जो बयानबाजी को नीलेश राणे ने ट्वीट किया है कि महायुति में बयानबाजी को लेकर अ, बात चल रहा है.
मैंने अभी अभी कहा कि नितेश राणे जी का कहने का मतलब ये होगा कि राज्य में माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी जो मुख्यमंत्री है और मुख्यमंत्री सरकार के प्रमुख है, विधानमंडल के हमारे नेता होते हैं, चौदह करोड़ जनता का एक पूरा सरकार के प्रमुख होते हैं, तो माननीय मुख्यमंत्री जी इनके पास अगर कुछ अन्याय होगा तो हम लेकर जाएंगे और माननीय मुख्यमंत्री जी उससे दूर करेंगे, ऐसा बोलने का उनका कयास था. थोड़ा स्लिप ऑफ टंग है कि अ, उन्होंने भावना में बोला है, लेकिन कहने का मतलब क्या था पूरा सार देखेंगे, यही था कि हमारे मुख्यमंत्री जी अ, कुछ अगर अ, अ, हमें अन्याय होता है रत्नागिरी सिंधुदुर्ग वगैरह में तो दूर करने का हम प्रयास करेंगे, ऐसा नितेश राणे ने कहा है.